नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ही बातमी पाहिली तेव्हापासून मला खरंच कळत नाहीये की नेमकं काय बोलावं. हा देश कुठे चाललेला आहे. म्हणजे एक दलित समूहामधली व्यक्ती ही कितीही मोठ्या पदावर गेली, भलेही ती देशाच्या सर्वोच्च न्यायालयाची सरन्यायाधीश झाली, तरीही ती मनुवादी लोकांसाठी ही दलितच असते आणि त्यांना मनुस्मृतीमध्ये जे नियम दिलेले आहे त्यांच्याशी कसं वर्तन करायचं ते चुकले तर त्याचप्रमाणे आज झालेलं हे वर्तन आहे. त्यामुळे मनुस्मृती इन ॲक्शन आपण म्हणू शकतो. आणि आज आपले भूषण गवई सर यांच्या अंगावर अशा प्रकारे जोडा फेकण्याचा प्रकार घडलेला आहे. दुपारपासून अशा बातम्या येत आहे. हे किती शॉकिंग आहे. अरे ही व्यक्ती अशी हिंमत करूच कशी काय शकते? एवढं काय केलं होतं या चीफ जस्टिस ऑफ इंडियानी या माणसाच्या घरात घुसून काय केलं होतं का? म्हणजे काय असं झालं होतं की मारलं, म्हणजे डायरेक्ट बूट फेकून मारायचा प्रयत्न केला. आणि आपल्याला वाचवणार आहेत, आपल्याला सत्तेतले लोक वाचवणार आहेत हा कॉन्फिडन्स असल्याशिवाय या व्यक्तीने हे केलेलं नाही आहे, हे पण मी तुम्हाला सांगते. मी तर म्हणते की ह्या ज्या वकिलाने सुप्रीम कोर्टातल्या या ज्या वकिलाने हे जे बूट फेकून मारण्याचा प्रकार केलेला आहे ना, खासदारकी फिक्स आहे बघा येत्या काळामध्ये. कारण की जेव्हा ही बातमी बाहेर आली त्याच्यानंतर कितीतरी वेळ पोलिसांनी तक्रारसुद्धा दाखल केलेली नव्हती. का तर म्हणे न्यायालयाने असं सांगितलं नाही. अरे काही डिग्निटी आहे की नाही आहे? भूषण गवई सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, एवढा सगळा अभ्यास केला, इतके वर्ष प्रॅक्टिस केली, काय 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 पार करत असते त्या पदावर पोहोचल्याच्या नंतर त्यांच्यासोबत हे जे काही वर्तन केलेलं आहे याचा निषेध करावा तितका कमी आहे. देशभरामधून सगळे लोक याचा निषेध करतायत, पण भाजपचे लोक नाही. हे बघा, हे भाजपचे समर्थक हा माणूस काय म्हणतोय, सनातनचा अपमान केल्याच्या नंतर असाच हे होईल आणि अशा व्यक्तीला काय तर म्हणे कोर्टात असू दे किंवा रस्त्यावर असू दे यांच्यासोबत हे केलं पाहिजे, असं खुलेआम समर्थन करताय. यांच्या डोक्याची कीव करावी. यांना खरंच कायदा सुव्यवस्थेचं काहीही पडलेलं नाहीये. आणि त्या वकिलांनी जे मारलं त्यांनी काय म्हणलंय, सनातन का अपमान नहीं सहेंगे. कोणत्या सनातनचा अपमान झालेला होता मला काही कळत नाही. आणि कोणत्याही कशाचाही जर अपमान झाला असेल तर त्याला ड्यू प्रोसेस ऑफ लॉ आहे. मला असं वाटतं की याला ते ती एक केस होती ना मागच्या महिन्यातली खजुराहोमध्ये. आता खजुराहो हे वर्ल्ड हेरिटेज साईट आहे, म्हणजे या ठिकाणचं तुम्हाला दगडसुद्धा हलवता येत नाही, ते जसं आहे तसं नॅचरल पोझिशनमध्ये राहावं असं आहे. त्या खजुराहोमध्ये कुठली तरी एक विष्णूची मूर्ती आहे, ती भंग पावलेली आहे. या माणसाचं म्हणणं होतं एका याचिकाकर्त्याचं की ही मूर्ती आम्हाला दुरुस्त करायची आहे आणि ती दुरुस्तीची परवानगी द्यावी.
आपला आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट जे आहे, आर्किओलॉजीमध्ये अशा ज्या पुरातन गोष्टी असतात त्याच्यामध्ये कुठलीही दुरुस्ती, किती काही झालं तोडमोड, ते काहीच करायचं नसतं. अशा एकतर अशा ठिकाणी पूजासुद्धा नाही करता येत. फक्त तुम्ही बघता, तुम्ही अजिंठा वेरूळला गेला असाल तर तुम्ही फक्त बघता, तिथे फुलसुद्धा नाही वाहत आहे, दुरून बघू शकता. या ठिकाणी हा माणूस म्हणे की आम्हाला ती मूर्ती हे करायची, आमची विष्णूची मूर्ती आहे. चीफ जस्टिस गवई म्हणाले साहेब की असं नाही करतायत, आर्किओलॉजीचा तो प्रश्न आहे. त्याच्यावर हा माणूस म्हणतो की आमच्या श्रद्धेचा विषय आहे. त्यावर गवई साहेब फक्त इतकं म्हणाले की तुमच्या श्रद्धेचा विषय असेल तर ते तुमच्या देवालाच विचारा की याच्यावर काय उपाय करायचा. इतकं साधं ते बोलले, त्याच्यामध्ये काय चुकीचं आहे? अरे मुख्य न्यायाधीश आहे यार, म्हणजे मला हे एक्सप्लेन सुद्धा नव्हतं करायचं आज. म्हणजे काहीही जरी झालं तरी या पदावर हे जे काही झालेलं आहे हे याच्या मागे तीन चार कारण आहे. एक तर जातीवादामधून हे शंभर टक्के झालेलं आहे. दुसरं म्हणजे ही जी ती केस आहे आणि ते त्याला अपमान वगैरे म्हणत आहेत. आता खरं तर इतक्या या वर्षांमध्ये रस्ते बांधताना अनेकदा मंदिरं तोडलेली आहे. ते शंकराचार्य जे आहेत ना, अविमुक्तेश्वरानंद, ते तर म्हणतात हजारो मंदिरं हजारो मूर्त्या या मोदींनी तोडलेल्या, त्याच्यावर कोणीच काही बोललेलं नाहीये. बरं, तीन दिवसाआधी या गवई साहेबांच्या आईला आर एस एसने आपल्या कार्यक्रमामध्ये बोलवलं होतं, मुख्य गेस्ट म्हणून बोलवलं होतं. त्याच्यात त्या जाणार होत्या अशा बातम्या सगळीकडे आल्या. मग त्यांचा पोरगा म्हटला नाही नाही जाणार आहे. मग मॅडमचं पत्र आलं साहेब गवई साहेबांच्या आईचं की मी जाणार नाही, मी विचारांशी बांधील आहे. परत एक पत्र आलं की मी नाही जाणार आहे, मी आंबेडकरवादी विचारांची आहे आणि मी बिलकुल ते जे विचारसरणी मानतात त्याला मी समर्थन करतच नाही. पण तरीही त्यांनी त्या पत्रामध्ये त्यांच्या कार्यक्रमाला शुभेच्छा असा शब्द वापरला. मी तर म्हणते हे असंही नव्हतं वापरायला पाहिजे, कारण हे असं एक शब्द जरी वापरला तरी ते पुढे कितीतरी वर्षानंतर ते वापरतात. बघा बघा, आंबेडकरवादी कार्यकर्त्या यांनी संघाला शुभेच्छा दिलेल्या आहेत पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शंभर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल. हे असं वापरतात. बरं, शुभेच्छा दिल्या तरीही तुम्हाला मी सांगते ना, बहुजनांनी, दलित समाजातल्या लोकांनी तुम्ही संघाला, मनुवाद्यांना शुभेच्छा द्या, त्यांच्या कार्यक्रमाला जा, त्यांचं कौतुक करा, तरी त्यांच्या लेखी तुमच्या सगळ्यांची, आपल्या सगळ्यांची व्हॅल्यू ही क्षुद्र अशीच असते. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला तेव्हा हेच सांगण्यात आलं की तू क्षुद्र आहेस, त्यामुळे राजा जरी झाला तरी राज्याभिषेक होऊ शकत नाही. शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज कोल्हापूरचे, आत्ता अजून शंभर वर्ष नाही झाले त्या घटनेला, त्यांना सुद्धा वेदोक्त मंत्र त्यांचा जो भटजी होता तो म्हणत नव्हता त्यांच्यासमोर. का तर म्हणे तुम्ही क्षुद्र आहात, क्षुद्रांसाठी वेदोक्त मंत्र नाही, पुराणोक्त मंत्र चालतात. आजही कालच एका दलित मुलाला मारलं बाबाच्या लोकांनी, त्या भाजपचा जो आहे ना मुख्यमंत्री, आणि हे सगळं कुठून येतं? आता हे संघवाले कितीही आम्ही देशभक्ती, हिंदू राष्ट्र, यांचं हिंदू राष्ट्र म्हणजे चातुर्वर्णी व्यवस्था आहे हे लक्षात घ्या. कारण यांचे जे गोळवलकर साहेब आहेत त्यांनी आपल्या बंच ऑफ थॉट्स नावाच्या पुस्तकामध्ये या गोष्टीचा रोडमॅप दिलेला आहे. लोक किती म्हणत असतील की संघामध्ये जातीभेद पाहत नाही, त्यांना काही घेणं देणं नसतं, त्यांना एवढ्या धर्मासाठी तलवारी हातात घ्या. <clears throat> आणि या गुरुजींनी पेज नंबर एकशे तेवीसवर एक गोष्ट सांगितली ज्याच्यामध्ये एक इंग्रज अधिकारी असतो, त्याचा खालच्या लेवलचा अधिकारी असतो ब्राह्मण, आणि त्या इंग्रज अधिकाऱ्याला एक व्यक्ती भेटायला येतो, त्या इंग्रज अधिकाऱ्यासोबत शेक हँड करतो, बोलतो वगैरे. पण त्या इंग्रज अधिकाऱ्यापेक्षा खालच्या पोस्टला असलेले जे ब्राह्मण होते, ब्राह्मण व्यक्ती होते, त्या व्यक्तीला मात्र ती व्यक्ती शेक हँड करत नाही. आपली ते त्या काळातली, कारण की डोक्याला ते बांधायचे, ती पगडी बाजूला ठेवतो आणि पाया पडतो. तेव्हा इंग्रज अधिकारी म्हणतो की अरे बाबा कसं काय, तू माझ्यासोबत तर छान ताठमानाने शेक हँड केलेला आहे आणि यांच्यासोबत. तर ती व्यक्ती म्हणते की हे आम हजारो वर्षांपासून ब्राह्मण समाजाला आदर द्यायचा आहे, आमच्याकडे घालून दिलेले नियम आहे, त्याच्यामुळे आम्ही ते करतो. आणि गुरुजी गोळवलकरांनी हा प्रसंग जो त्यांच्या पुस्तकात लिहिला आहे, आदर्श हिंदू राष्ट्र हे यांना असं हवं आहे, ज्याच्यामध्ये हा एक समाज जो की त्यांना असं वाटतं की त्यांच्या डी एन एमध्ये असं काहीतरी आहे की ते सुपिरियर आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी त्यांच्या खाली खाली असायचं. हे यांना शिक्षण वगैरे घेणं हे कधीच मान्य नव्हतं. ह्यांनी कधीही बहुजनांनी शिकावं म्हणून पुढे आलेले नाही आहे. महात्मा फुल्यांना शाळा सुरू करायसाठी जेव्हा महात्मा फुल्यांचे सगळे शाळेचे प्रयत्न होते, शिक्षणाचे प्रयत्न होते, त्याच्यात खोडा घालणारे हे सगळे मनुवादी होते. कारण त्यांना माहीत होतं की हे जर शिकले ना तर हे वरच्या पोझिशनवर जातील, वरच्या पदावर जातील, आपल्यापेक्षा आपल्याला त्यांना साहेब म्हणावं लागेल. आणि आज जेव्हा भूषण गवई हे चीफ जस्टिस ऑफ इंडिया होतात तेव्हा त्यांना साहेब म्हणावं लागतं, तेव्हा त्यांना आदर द्यावा लागतो. हेच यांना लागलेच किती आहेत, तीन चार महिने, चार महिने, पाच महिन्यापासून गवई साहेब तिथे आहेत, तेव्हापासून यांना सर सर करावं लागतं. वरच्या पदावर पोहोचलेली, आपल्या अभ्यासाने, आपल्या कर्तृत्वाने पोहोचलेली ही व्यक्ती आहे आणि असा आदर देणं कुठेतरी यांना झोंबलंय. आणि त्याच्यातल्या त्याच्यात असा एक छोटासा कुठला तरी विषय काढला आणि हे जे झालेलं आहे, म्हणजे अरे मला खरंच कळत नाही की हे कसं काय होऊ शकतं की सर्वोच्च न्यायालयामध्ये देश सुरक्षित हातांमध्ये खरंच आहे का? हे झा कसं काय झालं? आणि या माणसाला अजून अटक नाही. तिकडे सोनम वांगचूक आपल्या तरुणांना सांगायचे शांततेने आंदोलन करा, आपल्याला शांततेत हे करायचं आहे, तुम्ही नेपाळचं कौतुक करताय, बांगलादेशचं कौतुक करताय, नका करू, आपल्याला असं नाही करायचं. हे सोनम वांगचूक भाषणामध्ये म्हणतात. त्यांना अटक केली. या वकिलासोबत काय केलं, याच्याबद्दल काय चाललंय? मी तर म्हणते आतून खुश झालेले आहेत सगळे मनुवादी.
ज्यांना कुणीतरी दलित समूहातली व्यक्ती ही इतक्या वर जाते हे खपतच नाही. संविधान आलं तेव्हाच हे म्हणले होते की अरे आपल्याला मनुस्मृती असताना संविधानाची काय गरज आहे. मनुस्मृतीत काय लिहिलेलं आहे बाबासाहेब आंबेडकरांनी तर जाळून टाकली होती. का तर म्हणे याच्यात दलितांना माणूस पण माणसाचे सुद्धा अधिकार दिलेले नाही आहे. आणि आज हे जे करतायत ते तेच आहे. परवाच्या दिवशी नवरात्रामध्ये गरब्यामध्ये खेळणारी दलित समूहातले मुलीला झिपऱ्या केस धरून बाहेर काढलं सो कॉल्ड वरच्या या लोकांनी. का तर म्हणे तुझी जात जी आहे ना तू आमच्यासोबत गरबा वगैरे खेळण्याच्या लायकीची नाही आहे. हा जातीवाद अजून अजून वाढतो आहे. वरच्या ज्या काही जाती आहेत त्यांना अजून आपण भारी यावं असं वाटतंय. आणि हे जे काय आहे हे भयंकर आहे. याच्यावर कडक ॲक्शन घेतली पाहिजे. याच्यावर बोलावं तितकं कमी आहे. प्रत्येक ठिकाणी बोला. हे बहुजनांच्या डिग्निटीचा मुद्दा आहे. आंबेडकरवादी बहुजन बौद्ध समाजातून येणाऱ्या व्यक्तीचा डिग्निटीचा मुद्दा आहे. बौद्ध धर्म मानणाऱ्या आंबेडकरांना दैव दैवत मानणाऱ्या व्यक्तीच्या डिग्निटीचा मुद्दा आहे. याच्याविषयी आपण खरंच बोलत राहिलं पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ. या सगळ्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तुमचा जो काय राग असेल कमेंटमध्ये सांगा. थांबते. Thank you so much.